Komal's Kitchen मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बटर चिकन बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बटर चिकन बनवण्यासाठी इथे आपण घेतलं आहे अर्धा किलो चिकन. हे चिकन मी स्वच्छ करून घेतलं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूयात आपण 2 चमचे दही, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. इथे घेतली आहे आपण थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी तव्यावरती हलकीशी गरम करून घेतली आहे. आता हिला हातावरती असं थोडंसं क्रश करायचं आहे. आता हे सर्व छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, सर्व मसाले आपण इथे चिकनसोबत व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. आता हे आपण अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहोत. आणि मी इथे अर्धा तासच हे मॅरिनेट करणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 2 किंवा 3 तास असं चिकनला मसाला लावून मॅरिनेट केलं तरीही चालेल. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर मसाल्यामध्ये आपण सर्वात अगोदर कांदा भाजून घेऊयात. तर मी इथे 2 कांदे घेतले आहे मोठ्या साईजचे, असे बारीक कट करून घेतले आहे. आता हे आपण फ्राय करून घेऊयात. आता ह्या कांद्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकूया. आणि कांद्याचा कलर बदलेपर्यंत हे कांदा आपण फ्राय करून घेऊया. तर इथे बघू शकता कांदा छान भाजला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये टाकूयात आपण 7 ते 8 काजू आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो.
आता काजू आणि टोमॅटो हे दोन्ही पण आपण कांद्यासोबत छान भाजून घेऊया, परतून घेऊया. 2 मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर नरम होईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आपण मगाशी मीठ टाकायचं विसरलो होतो. आणि मीठ टाकल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटो छान मऊ झाले आहे. आता आपण गॅस बंद करूया. आणि आता कांदा टोमॅटो छान थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, कांदा टोमॅटो छान थंड झाला आहे. आता हा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, कांदा टोमॅटो आपण छान स्मूथ असा बारीक करून घेतला आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर इथे आपलं चिकन मॅरिनेट करून अर्धा तास झाला आहे आणि बघू शकता चिकन आणि मसाले छान असे एकजीव झालेले आहे. तर आता इथे आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे. त्यामध्ये टाकूयात आपण 2 चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात बटरचा एक तुकडा. तर इथे बघू शकता तेल आणि बटर छान आपलं असं गरम झालं आहे. आता त्यामध्ये टाकूयात हे मॅरिनेट केलेलं चिकन.
आणि आता मीडियम गॅसवरती हे चिकन आपण छान असं फ्राय करून घेऊयात. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि 5 ते 6 मिनटं एक साईडनं फ्राय करायचं आहे. त्यानंतर पलटवून आपण दुसऱ्या साईडने पण 5 ते 6 मिनटं चिकन छान फ्राय करून घेणार आहोत. तर आता एक साईडनं चिकन छान फ्राय झालं आहे. आता याला उलटवून आपण दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घेऊयात. आता पलटवल्यानंतर ह्या साईडने पण चिकन आपण 5 ते 6 मिनटं छान शिजवून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून हे 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेले आहे. बघूया आपण चिकन शिजलं आहे का. तर हे बघा, चिकन आपलं एकदम छान व्यवस्थित असं शिजलं आहे. आता हा चिकनचा पॅन आपण काढून घेऊया आणि गॅसवरती ठेवूया दुसरी कढाई. आता ह्या कढाईमध्ये टाकूयात आपण 2 चमचे तेल, थोडंसं टाकूयात बटर. तेल आणि बटर छान गरम झालं आहे. आता त्यामध्ये टाकूयात आपण एक तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा आणि एक स्टार फूल. आता टाकूयात अर्धा चमचा आलं आणि लसूण पेस्ट. 2 मिनटं हे छान परतून घेऊयात. आलं लसूण छान फ्राय झालं आहे. आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर. हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये टाकूयात कांदा टोमॅटोची पेस्ट. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि 2 मिनटं हे छान शिजवून घेऊया. इथे आपले सर्व मसाले छान शिजले आहे. आता यामध्ये टाकून घेऊयात चिकन. आता हे चिकन मसाल्यासोबत छान मिक्स करून घेऊयात.
आणि आता टाकूयात थोडंसं गरम पाणी. आता यामध्ये टाकूयात 2 चमचे साय. तयार आहे इथे आपलं बटर चिकन. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर हे बघा, एकदम भन्नाट असं आपलं बटर चिकन रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद.